नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषीकन्या शेतीशाळा या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं पुन्हा एकदा सहर्ष सहर्षाचं स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, सध्याला मकाचं पीक आपल्या या क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि यामध्ये आता वीस एकवीस दिवसानंतर ना आपल्याला एका तणनाशकाचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. या तणनाशकामध्ये अगदी फेमस असणारे तुमच्या आमच्या परिचय परिचयाचं टिंजर, हा हे टिंजर वापरताना आपण कुठली मुख्यतः काळजी घेतली पाहिजे याचा आपण थोडक्यात या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. टिंजर आपण सर्व आपल्या मका पिकामध्ये वर्षानुवर्ष वापरतोय, परंतु अधिक उत्पन्न अधिक चांगला रिझल्ट देण्यासाठी यामध्ये काही आपण थोडी महत्त्वाच्या घटक या ठिकाणी विचार करणार आहोत. तर शेतकरी बांधवांना, आपण ज्यावेळेस एक एकराचं टिंजर त्या ठिकाणी घेतो आणि एक एकराच्या टिंजरमध्ये ज्यावेळेस आपण ते मिक्सिंग करायला जातो त्यावेळेस काय होतं की आपण सगळेचे सगळे कंटेंट म्हणजे यामध्ये टिंजरमध्ये ज्या दोन बॉटल येतात, मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. ही एक छोटी बॉटल येते, ही तणनाशकाची आहे आणि हे स्टिकर म्हणून काम करतं. ही एक बॉटल येते. तर शेतकरी बांधवांना याच्यामध्ये काय करायचं आपण की एक दहा लिटर पाणी किंवा साडेनऊ लिटरच आपल्याला त्या ठिकाणी एका एकरासाठी पाणी घ्यायचं आहे. त्या साडेनऊ लिटरच्या पाण्यामध्ये ही जी बॉटल आहे ती प्रथमतः आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतरनं त्याच्याबरोबर येणारं ॲट्राझिन म्हणजे हे फ्लक्स हे त्या ठिकाणी मिक्स करून ते चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आणि शेतकरी बांधवांनो, तेवढंच मिश्रण आपल्याला एका मापाचं त्या पंपामध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतरनं ही जी स्टिकरची बॉटल आहे त्या स्टिकरच्या बॉटलमधलं साधारणतः तीस एम एल स्टिकर मोजून आपल्याला डायरेक्ट पंपामध्ये टाकायचे आहे. ते कुठल्याही त्या बादलीमध्ये मिस मिसळायचं नाही, जेणेकरून काय होईल की त्याची इफिशियन्सी अधिक मोठ्या प्रमाणात आपल्याला देता येईल आणि आपल्याला परिणाम अधिक अधिक उत्पन्न अधिक परिणामकारक आपल्याला त्या ठिकाणी रिझल्ट मिळेल. तर अशा पद्धतीने आपण याची फवारणी करावी ही विनंती. धन्यवाद.